अगं वाढ घ्या अगं जेवाय बायको.
धरा धरा
अगं भूक लागली या.
केलंय की मग मला भाजी करायची अजून ठेवाय देवाला,
उभे कटाळले मस्त येळभर खराय बरं. आता मला पण भुका लागली त्या.
म्हणूनच कराय बसली. भाजी ठेवली पण तुम्हाला टमाटा केलंय ती कांदा टमाट
दम दमवलं का जनावरांना?
का करू आता? दमवलं नाही दमवलं तर पाचला आणली तर महालक्ष्म्या घेतल्या घरात, छत केलाय निमाच निमारा ठेवलाय आणि भाकरीला बसली.
नाही नाही चांगलं केलं.
महालक्ष्म्या घरात घेऊन ठेवल्या त्या पुन्हा साड्या नेसवायच्या म्हणलं स्वयंपाक करून आता तुम्ही पोरं भुक्याला की आता.
मग काय मित्रांनो या जेवायला. पूनम लागली आहे बघा भाकरी करायला.
या सगळेजण बाजरीची भाकरी शिपूची भाजी करणार आहे. अजून नीट करायची त्या शिपूच्या भाजीचं अजून कवा उद्घाटन व्हायचंय बघा.
राहू सकाळ कर
अहो देवाला आता भाजी भाकरी लागते वा.
देवाला करायचे बे.
हम्म बाजरीची भाकरी आणि शिपूची भाजी लागते आज. उद्याच्याला मग सगळं असतंय. उद्या अजून पुरणपोळ्या करायच्या डाळ घालून. तुम्हाला म्हणलं आधी टमाट्याची चटणी करून ठेव, कवा त्याला नीट नीट करून जरा जरा चिरली टमाटे कांदा मटकीची डाळ टाकून केली.
टमाटा बघा अश्विनी ताईने दिली ती बघा,
टमाटे तो तिथं पातीत आहे ती मुलकाची अजून
लय दिली टमाटी, तिच्या घरची होती,
करते की भाकरी. पुन्हा काय मग नेहमी रात काय येणार मला तिकडं परशी पुसली आल्यावर काय एक या फायदा माझ्या मागं
पुसली नव्हती का तिनं?
ते पुसली आता का करायचं, कुणाला गोरायचं? देव धरा नाही कशाला कोणाच्या नादी लागायचं. महालक्ष्मी तेवढ्या आणून लागितल्या. महालक्ष्मी अशी केली तयार, तेवढी कुकाचं पाणी बिणी करून ठेवलं होतं, रांगो बिंगोळ घालून तुळशी पशी इकडं फरशी तशीच पुसली पुन्हा फरा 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 दोन बादल्या भरून पुन्हा खाट धुवून घेतला घरात. आणि माक्याला छत्तवर गेली लाईट मगाशी, म्हणलं त्याला भाकरी तर करून दे होते. बाहेर बी वारं भरा भरा जाळ राहायचा नाही चुलीत, म्हणलं करते तर पटापटा आता गडबड आहे. जळाने आणून ठेवलंय चुली कशी कसं. पोरं अजून धरवड धरवड करते ते, छत घ्यायला लागलं का साड्या वरते ती पिना घेते ती,
बारकी आहे ती, आता काय करायचं?
त्यांना आता बाहेर काढते. तुम्ही आता जेवण करा, मग पोरासनी जरा ध्यान राखा, दूध घालून या नाही तर घालतील ती पोरासनी तेवढं ते तुम्हाला ऐकते ती पोरं जरा, मला ते करू द्या आता.
बर बर
महालक्ष्मी उभ्या केल्याशिवाय तर ते हे करायला येत नाही, भाकरी भाजी ठेवा येत नाही, आणि त्याशिवाय तर मग जेवा येत नाही मला. पटापटा ठेवते करून, खायच्या आधी करते, पुन्हा देवाला बारकी बायका जाऊन करते.
पडचाल रे.
ते बाय कसं म्हणतंय, म्हणना म्हणतंय,
आप्पाचा विषय म्हणतो या.
आप्पा आप्पा म्हणतंय.
हम्म
भाकरी घे तुम्हाला वडून देऊ का?
हाय घेतो.
टपलं मला खाली घ्यायचं होतं. ओलं गार घर झालंय, काय करायचं?
उद्या आता चटणी करा.
होय, उद्या पोळ्या करायच्या का चटणी करायची?
कर सकाळ सकाळी काय पण करून.
करते आता, काय करू मग आता? झोपायचं नाही मी रात्री, ते काल बी तसंच झालं. आता एवढं बाजरी निघूस तर लय नेट आहे मला, घ्यावं लागणार आहे उराव पोटाव करून.
अन्नाला पण बरं वाटत नाही वाटतं.
अन्नाला बरं नाही या, अन्नाचा बीपी लो झालाय, सलाईन लावते ते. काय करायचं आता? अरे बाया, सणासुदीचं कुठनं दुखणं आलं कोणाला त्याला.
मित्रांनो बघा, आज पूनमला करंट लागता लागता वाचला वाटतं. मी पण नव्हतो घरी सकाळी. आज तर
काय करायचं, जाऊ द्या मरू द्या, कोण कोणाला लक्ष देत नाही.
बोर्ड फुटला तर बोर्डाच टोपान करंट लागलं तर मला सांग, तिला चमच्यानं ईडीने हे केलं वाटतं.
मला माहित नाही कसं करायचं ती काय.
तिला माहितच नाही चमच्यान करंट लागतो का नाही ते.
लांबडा हाय म्हणलं तर ते निघलं टोपान, ती वरचं बटन दाबायचं निघलं होतं.
टेस्टर गावला नाही.
मग ते चमचा म्हणून लांबडा त्याला गेली ती चरचा चरचा मुंगी आल्या. आर्टिंग हाय आपल्या ह्याला लावून बरं.
नशीब आज तुझं.
फोन केला तर ते आणा बोर्ड म्हणून.
मी मगाशी मी मगाशी जाऊन बघा दिगंचितनं बोर्ड बिर्ड आणून सगळं जोडलं बघा.
देव माझ्या पाठीशी आहे.
कुणी काय एका शब्दानं बोललं नाही की बरं. मम्मीला करंट लागला, मम्मीला करंट लागला होता, पोरं सांगत गेली नाही.
कशाला बोल कशाला बोलतील?
अहो मी कुणाची कोण, शेजाऱ्याला लोक जाते ते काय झालं म्हणून बघायला. घरातल्या घरात आम्हाला इथं कोणी विचारत नाही. मी नशीब माझं चांगलं हाय, मी धंदा करीत. मी ती विषय बी काढला नव्हता, तुम्हीच कशाला उभं करत बसता. सणासुदीचा ते विषयच काढायचा नाही म्हणल्या. करून ठेवते पटापटा भाकरी ही खाऊ द्या बसू द्या. लय बरं झालं तर भाकरीला हात लावला नाही.
बास कर, चारच कर तेवढ्या.
करते की अव कशाला सणासुदीचं आपलं आपली वासना चांगली ठेवायची म्हणून मी चांगली आहे माहितीये का. माझ्या संग देव कायम चांगला करतोय. आणि काम केलं ना कधी कधी काय मरत नसते, काम करून मरत नाही कधीच कोण, किती बी काम असते. एक दिवशी मॅट लागल, एक दिवशी सुख लागल. भाजी घेते एक एक करून करायचं. आमच्या महालक्ष्मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते बघा. सगळं खायला प्यायला ठेवल्यानंतर दुपारच्या नंतर दाखवते महालक्ष्मी मी कशी सजवते कशी नाही. लागल तशी मदत करू थोडीफार. आता महालक्ष्मी मुकुटाने ठेवून ठेवलं त्या घरात, मग काय करते काय नाही काय बघितली नाही मी अजून तिला. छत्र राहिलाय अर्धा, मग हे करते काढलेला साड्या नेसवते. थोडं हलकं होणार तेवढंच काम होते. त्या वगैरे आजीनं मला बोलवलं साड्या नेसवायला, गेली ह्या इथं आंब्यात दिवस मावळताना तवर तर तिकडून आली सीता काकी, आली माघारी. म्हणलं तिनं मग बोलवायचं नाही आजीनं, मग सतरा जणांच नाही करूस तर माझ्या तोंडात हाणल्यावर झालं. मी आली त्यातनंच माघारी.